हुपरी नगरपरिषदेला गेल्या आठ वर्षात शासनानं कोट्यावधी रुपयांचा निधी दिलाय. या सर्व कामात सहा कोटी रुपयांचा अपहार झाल्याचा आरोप करण्यात आलाय. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या अपहाराबद्दल जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे. संबंधित अधिकारी, ठेकेदार आणि लोकप्रतिनिधींवर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिकेला शासनानं गेल्या आठ वर्षात कोट्यावधी रुपयांचा निधी दिला, पण नगरपालिकेनं एकही काम नियमानुसार केलेलं नाही. शासकीय निधीत सुमारे सहा कोटी रुपयांचा अपहार झाल्याचा आरोप काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी केलाय. त्याबद्दलची तक्रार जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. संबंधित अधिकारी, ठेकेदार आणि लोकप्रतिनिधींवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. या निमित्तानं नगरपालिकेतील खाबुगिरीची चर्चा चव्हाट्यावर आली आहे. हुपरी नगरपरिषद अस्तित्वात आल्यापासून नवीन कर प्रणाली लागू केलेली नाही. सुमारे चार हजाराहून अधिक मिळकतींची नोंद झालेली नाही, त्यामुळे लाखो रुपयांचा महसूल बुडालाय. बोगस नळ कनेक्शन, स्क्रॅप चोरी तसंच घनकचरा निविदा प्रक्रियेत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात आलाय. सहा कोटींच्या वर वसुली प्रलंबित आहे. नगरपालिका हद्दीतील त्रेचाळीस पैकी नऊ कामं प्रशासकीय मान्यतेनुसार दलित वस्ती सुधार योजनेतील आहेत. त्याच चार ठेकेदारांना बेकायदेशीररित्या त्रेचाळीस कामं देण्यात एकाच दिवशी एकाच तारखेला मान्यता देण्यात आली. या सर्व प्रकाराची चौकशी करून कारवाई करावी, अन्यथा उग्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. या निवेदनावर शहराध्यक्ष प्रतापसिंह जाधव, किरण भोसले, अशोक खाडे, बाळासाहेब गायकवाड, अनिल म्हातुगडे, मारुती शेवाळे तर राष्ट्रवादी काँग्रेसचे बाहुबली गाठ, पृथ्वीराज गायकवाड, राजेंद्र पाटील, शिवराज देसाई, अजित किणेकर, तानाजी फडतारे, संकेत कानडे, दीपक गाठ यांच्या सह्या आहेत.